नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेला उपयोगी ठरतील असे आपण तांत्रिक घटक बघणार आहोत. यामध्ये 8 वन लाईनर प्रश्न आहेत आणि थोडं चालू घडामोडी संबंधित महत्त्वपूर्ण अशी नोट्स स्वरूपात माहिती आहे, तर हे आपण बघणार आहोत. महत्त्वपूर्ण आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तांत्रिक घटकामध्ये ते विचारले जाईल. तर बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, कोणत्या वर्षीपासून दरवर्षी सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? तर 2018 या वर्षापासून सप्टेंबर महिना, दरवर्षी सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जात आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2022-23च्या तुलनेत 2022-23च्या तुलनेत 2023-24मध्ये गरोदर महिलांमधील रक्तक्षयाचे प्रमाण रिकामी जागा टक्क्यांनी कमी झाले आहे, तर 0.32 टक्क्यांनी कमी झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, 2022-23च्या तुलनेत 2023-24मध्ये स्तनपान करणाऱ्या महिलांमधील रक्तक्षयाचे प्रमाण 0.52 टक्क्यांनी कमी झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, 2009 पासून एकात्मिक बाल विकास सेवा योजनेसाठी खर्चाचा वाटा केंद्र आणि राज्यामध्ये 90ला 10 असा आहे, परंतु या योजनेअंतर्गत मोडणाऱ्या रिकामी जागा या उपयोजनेसाठी मात्र हा वाटा 50ला 50 असा आहे. तर ते आहे पूरक पोषण. जे पूरक पोषण उपयोजना म्हणजे ICDS कडूनच चालवली जाते, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पूरक पोषण. तर यामध्ये जो वाटा आहे केंद्र आणि राज्यामध्ये तर 50-50 असा वाटा आहे आणि इतर दुसरा खर्च आहे त्यामध्ये कसा वाटा आहे तर 90ला 10 असा वाटा आहे. आणि जे ईशान्य पूर्व राज्यातील राज्य आहेत त्यांना मात्र संपूर्ण योजना म्हणजे पूरक पोषण आहार आणि इतर म्हणजे बाबी त्यामध्ये लसीकरण वगैरे असतं किंवा शाळा पूर्व शिक्षण असतो, अनौपचारिक शिक्षण अंगणवाडीमध्ये दिलं जातं, ते सगळं संपूर्ण खर्च ईशान्य पूर्व राज्यामध्ये कसं तर 90ला 10 आहे, म्हणजे 90% केंद्र सरकार खर्च करतो आणि 10% राज्य सरकार खर्च करत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा आणि एकमेव कार्यक्रम कोणता आहे? तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्यालाच आपण ICDS म्हणत असतो. आणि त्याचं म्हणजे सुरुवात केव्हा झाली ICDS किंवा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची, तर 2 ऑक्टोबर 1875 आहे. त्यानंतर बघा, ICDS अंतर्गत किती सेवांचा लाभ दिला जात असते? सोपा प्रश्न आहे पण हेही माहीत असायला पाहिजे. तर किती सेवा असतात त्या? तर 6 सेवा असतात. तर यामध्ये हे दोन प्रश्न आहेत, या दोन प्रश्नांमध्ये त्या 6 सेवांचा उल्लेख आहे. तर त्या कोणत्या कोणत्या? पूरक पोषण, पोषण व आरोग्य शिक्षण, शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण, ह्या 3 सेवा झाल्या ज्या ICDSच्या आहेत. तर त्या कोणत्या मंत्रालयामार्फत राबवल्या जातात? तर महिला व बालविकास विभागामार्फत राबवल्या जातात. पूरक पोषण, पोषण व आरोग्य शिक्षण आणि शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण ह्या ज्या ICDS म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या योजना म्हणजे सेवा आहेत, ह्या कोणत्या महिला व बालविकास मंत्रालयाद्वारे राबवल्या जात असतात. तर त्यानंतर आहे लसीकरण, आरोग्य तपासणी. या आता उरलेल्या 3 सेवा इथं आहेत, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा ह्या एकात्मिक बालविकास सेवा योजना म्हणजेच ICDSच्या सेवा आहेत, त्या कोणत्या मंत्रालयामार्फत राबवल्या जातात? तर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत राबवल्या जातात. अशा पद्धतीने व्हेरी IMP आपण 8 प्रश्न इथं बघितले आहेत. आता पुढे चालू घडामोडी संदर्भातले तांत्रिक घटकावरील व्हेरी IMP माहिती आपण बघत आहोत. चला बघूया. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक घटक चालू घडामोडी 2024 IMP points या ठिकाणी आहेत, महत्त्वपूर्ण आहेत, लक्षात घ्या. बघा, पहिलाच मुद्दा आहे, 9 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व मुलींना HIV लस. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024च्या अर्थसंकल्पामध्ये ही घोषणा केली आहे. तर बघा, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा विषाणूविरुद्ध म्हणजे या विषाणूविरुद्ध ही लस आहे. कोणती लस आहे हे HIV जे लस आहे ते ह्युमन पॅपिलोमा व्हायरस या विषाणूविरुद्ध ही लस आहे. गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाला 90%हून अधिक केसेसमध्ये HPV विषाणू जबाबदार असतो असा महत्त्वपूर्ण शोध 1970मध्ये लागला होता. आणि HIVवर अमेरिकेत 2006मध्ये गार्डासिल नावाची लस विकसित झाली होती. गार्डासिल नावाची लस HIVवर अमेरिकेत 2006मध्ये सुरू झाली होती. भारतामध्ये सीरम इन्स्टिट्यूट यांनी ही म्हणजे लस तयार केली आहे. तर त्या लसीचं नाव आहे बघा सर्ववॅक नावाची लस तयार करते कोण? भारतामध्ये सीरम इन्स्टिट्यूट. लसीमुळे काय होते? या लसीमुळे तर गर्भाशयाच्या कर्करोगाला प्रतिबंध करता येते. गर्भाशय मुखाला कर्करोग प्रतिबंधक गर्भाशय मुखाचा कर्करोग प्राथमिक अवस्थेत शोधण्यासाठी वयाच्या 30 नंतर नियमित पॅप्सिरियम चाचण्या केल्या जात असतात. हे महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर हा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 9 ते 14 वयोगटातील सर्व मुलींना HIV लस अशी म्हणजे घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024च्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं आहे किलारी उपक्रम महत्त्वाचा आहे. किल्लारी ही सेंट्रलाइज इंटरॲक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स आधारित मोबाईल आरोग्यसेवा आहे.
7 फेब्रुवारी 2024 रोजी गुजरात आणि महाराष्ट्रातील स्थानिक भागातील लाभार्थ्यांसाठी ही सेवा सुरू झालेली आहे. ही सेवा लाभार्थ्यांच्या मोबाईल फोनवर गर्भधारणा, बाळंतपण, बालसंगोपन याविषयी मोफत आणि साप्ताहिक वेळेनुसार येवी संदेश वितरित करते. सध्या 18 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये ही सेवा कार्यरत आहे. किती राज्ये? 18 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये हे सेवा म्हणजे सुरू आहे. कोणती? किल्लारी उपक्रम. किल्लारी उपक्रम सुरुवात केव्हा झाली? तर 7 फेब्रुवारी 2024 रोजी गुजरात आणि महाराष्ट्रातील स्थानिक भागातील लाभार्थ्यांसाठी ही सेवा सुरू झाली ना. आता सध्या ती 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू आहे. तर कोणत्या सेवा दिल्या जातात हे या म्हणजे किल्लारी उपक्रमाअंतर्गत? तर सर्व हे ऑनलाईन चालत असते. ह्या सेवा लाभार्थ्यांच्या मोबाईल फोनवर गर्भधारणा, बाळंतपण, बालसंगोपन याविषयी मोफत, साप्ताहिक आणि वेळेनुसार येवी संदेश वितरित केलं जाते. महत्त्वाचे आहे, व्हेरी IMP. यावर या कोणत्या नाही कोणत्या शिफ्टला किल्लारी उपक्रमावर प्रश्न विचारल्या जाऊ शकते. केव्हाची आहे लक्षात ठेवायचं, 2024, 7 फेब्रुवारी 2024चं आहे. त्यानंतरचा म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे परमसंक महासंगणक. सध्या अस्तित्वात असलेल्या महासंगणकापेक्षा 1000 पटीने अधिक वेगवान असलेल्या परमसंक या महासंगणकाची निर्मिती शीडॉक या पुण्यातील प्रयोगशाळेमध्ये करण्यात येत आहे. अमेरिका आणि जपाननंतर असा प्रयत्न करणारा भारत जगातील तिसरा देश ठरेल. एक्झास्केल 10च्या 8वा घात क्षमतेचा हा महासंगणक 2028-29पर्यंत अस्तित्वात येईल. जो परमसंक नावाचा महासंगणक आहे तो 2028-29पर्यंत अस्तित्वात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. शीडॉकने देशातील पहिला महासंगणक परम 8000 हा 1991मध्ये कार्यान्वित केला होता. तर शीडॉक हे कुठं आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं. देशातील पहिला महासंगणक त्यांनी परम 8000 हा 1991मध्ये कार्यान्वित केला होता. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे चक्षु पोर्टल. तर हे चक्षु पोर्टल काय आहे? तर सायबर फसवणूक, स्पॅम कॉलमुळे होणारा त्रास याविषयी तक्रार करण्यासाठी आणि तक्रारीचे तातडीने निवारण करण्यासाठी केंद्र सरकारने चक्षु नावाचे पोर्टल दूरसंचार विभागाच्या संचार साथी यांच्याद्वारे हे चक्षू पोर्टल तयार केलेलं आहे. तर संगणक आपल्याला अभ्यासाला आहे, त्यामुळे हे दोन मुद्दे घेतलेले आहे मी. सायबर फसवणूक, स्पॅम कॉलमुळे होणारा त्रास याविषयी तक्रार करण्यासाठी चक्षू पोर्टल आहे. अजून महत्त्वपूर्ण महिला बालकांसंदर्भातले जे पोर्टल आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ इथं जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसं आपण अंगणवाडी मुख्यसेविकेला उपयोगी ठरतील असे तांत्रिक घटक म्हणजे आपण सराव प्रश्न पण बघितला आहे आणि तांत्रिक डायरीमधून पण आपण नोट्स स्वरूपात योजना, कायदे वगैरे, पोषण अभियान वगैरे सगळं संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण कवर झालेला आहे. तुम्ही प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या प्लेलिस्टमधून तुम्ही ते म्हणजे रिवाईज करा. आता फक्त कसं 3-4 दिवस म्हणजे कोणाला 3 दिवस राहिले, कोणाला 1 दिवस, 2 दिवस, तर ते फायदा होऊन जाईल. कारण अभ्यासक्रम तांत्रिक घटकातील मी त्यामध्ये कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.